बघितलं का?
अरे भेटला होता का नव्हता कधी?
अख्खा खाल्लाय बाई तोंडात.
बुक्का घालीन तोंडाव. उठ उठ म्हणलेला कळत का तुला? हसीन ते तोंडात तो आहे ते राजगिऱ्याचा लाडू.
काय बाई लय गवत वाढलंय बाई. कधी काढावं बाई हे गवत अन तेन. किती गवत वाढलंय. हे बाबूराव,
काय हो बाई?
कुठं निघालात होतात?
चालू होतो फेर फटका मारायला गावात.
हा बाई.
हा.
अहो म्हणलं एखादा गडी भेटन का?
गडी?
हा.
मग तुम्हाला गडी ठेवायचं का आता?
हा मग हे बघा ना गवत किती वाढलंय.
हा, हे गबाळा उपटायला म्हणा ना गवत.
हा लय गबाळ झालंय.
गडी लागतो.
हा.
मग तुम्हाला गडी अं, आहे ना आपल्याकडे गडी एक.
आहे का?
आहे ना एक, सांग काम आहे.
हा का, करेन का तो काम?
हा, करीन ना तो. तुम्ही जसं म्हणता तसं काम करीन तो, माहिती का? तो कामाला लय चॅप्टर आहे तो.
हा ना.
हा.
हा ना बाई, बघा ना हे गबाळ किती झालंय, सगळं काढायचंय अहो.
साथी तेरे नाम एक दिन जीवन कर जाएंगे, जीवन कर जाएंगे. तू है मेरा खुदा, तू ना कहना जहा, तुम बिन मर जाएंगे, तुम बिन मर जाएंगे.
वा वा वा, काय गाणं म्हणता राव तुम्ही. अख्ख्या गावात चर्चा आहे तुमच्या गाण्याची.
मग
हा लय भारी गाणं म्हणता राव तुम्ही.
म्हणतो का नाही?
हा.
मग त्याला आवाज तसा लागतो हो गाण्याला.
हा ना, लयच भारी आवाज आहे तुमचा.
दुसरं म्हणू का मग एखादं?
हा म्हणा ना, मला लय आवडलं, म्हणा ना एखादं आणखी.
हा, असं का?
हा.
बघा बर का.
अहो तुम्ही म्हणा, मला ऐकायचंय गाणं.
ऐकायचं?
हा.
मेरे महबूब कयामत होगी आज रुसवा, तेरी गलियों में मोहब्बत होगी. मेरी नजरें तो गिला करती है, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी.
होय हो बाबूराव, तुम्हाला काही प्रेमभंग झाले का?
हा? अहो प्रेम भंग नाही, मला रोग झाला, रोग.
रोग?
हा, प्रेम रोग झाला मला, प्रेम रोग.
कसला रोग? मग असं म्हणा ना.
हा.
कुठे आहे मग तुमची प्रियसी?
अहो काय सांगायचं तुम्हाला, पंचवीस वर्ष झालेत तिचं माझं प्रेम होतं. मी आतापर्यंत तिला पाहतोय, अजून बघतोय बघतोय, पण मला काय ती काही कुठं दिसनाच. अजून शोध चालू आहे माझ्या तिला बघायचं.
हा वय, म्हणून तुम्ही गाणे म्हणतात का?
हा.
म्हणून अख्ख्या गावात तुमची चर्चा आहे का?
हो. हा.
हा का, मला वाटलं का.
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ सेठ तुम्ही नादच केलाय थेट, ओ सेठ तुम्ही माणूस हाय लय ग्रेट.
बरं आहे बाई तुमचं. हा लय भारी.
देऊ का बाई?
हा.
बघतो तुम्हाला मग घडी. हा, धन्यवाद.
बरं बरं, बघा बघा. हा हा चला या. लयच भारी माणूस वे, लयच गाणे म्हणतो. गेला बाई, फक्त त्याने गडी बघितला पाहिजे.
या भाण्यात दिसतोय हो. ओय भाण्या, ओय भाण्या, अरे तुला कवाच बघा तुम्ही तुला.
आ काय रे, कशाला माझ्यापाशी काय काम गुतलं तो?
हा कामाला राहतो ना एका ठिकाणी?
टोपी दे नेशीन चोरून.
हा घे,
हा काय म्हणला?
कामाला राहतो ना एका ठिकाणी?
एका ठिकाणी मग कामच ते कामाला राहायचं.
हा ते शालूबाई नाही का ती शालूबाई पलीकडची वाडीतली.
हा हा कोंबडा केसाचा
हा तिच्याकडे राहतो कामाला.
काय ती म्हणले का काय
हा ती म्हणली ना मला, हो बाबूराव एखादा गडी पा.
मग इथं आहे ना गडी स्पेशल त्याचा सोडलेला आहे.
मी म्हणलं ना मग आहे म्हणलं भाण्या आहे म्हणलं आमच्याकडं, सांग काम या भाण्या गडी
हा चांगलं म्हणला का माझ्याबद्दल?
चांगलं सांगितलंय मग का
हा ना, तिचा नवरा इथं नाही ना, ती कुठेतरी राहतो ना, तीच ना
ते पार दहा पाच वर्षांनी येतोय. हा हा तीच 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 तीच.
जमत खटका मग कामाचा कामाचा.
हा खटका हा कामाचं म्हण ना मग, असं का म्हणतो
हा अरे मग तुला माहिती मी जिथं जाईन ते कामच करीत असतो.
तुला ठेवू का नको तिथं कामाला?
मग असं करायचं का आता?
मग तेच म्हणतो जरा नीट बोलायचं आहे ना मग जरा
समोर मी चांगलं बोलत असतो बायाच्या.
असं ना.
हा चल
चाल मग तुला दाखवतो काम. हा तिची तू गाठ घालून देतो हो.
हा
चल मी मोकळा तू मोकळा हो.
हा
चल.
लाईट पण गेली बाई, नेमकी मुहूर्तावर लाईट जाते. अजून कांद्याला पाणी द्यायचंय बाई, गडी पण भेटत नाही, एकटीने कवर काम करायची काय माहिती बाई.
ओ हा अरे गडी धरून आणलाय.
अयो आले बाई तुम्ही? हा आणलं बाई.
हा चांगला इमानदारी आहे, काम बिम चांगलं करतो तू एकदम.
हा का, करतो ना, बघा तुमच्यावर भरवसा टाकलेला आहे मी.
हा नाही नाही आपण इमानदारीने चांगला माणूस आणि इमानदारीचाच माणूस आहे तो, चांगला आहे.
बर बर.
तुम्हाला लागतो का गडी?
हा मलाच लागतो.
हा
हा मग मीच येतो.
हा का, हा ना, तेच कांद्याला त्याला पाणी.
हा
कामाला कामाला.
कामालाच ना मग, मग कशाला आलो?
हा मग ते कधी म्हणायचं?
हा अन तुम्हाला सांगू का काय काय काम असतं तुमच्याकडं?
हा हेच गवत काढायचं, गबाळ झालंय रानात.
रानातले काम?
हा कांद्याला पाणी द्यायचंय आता.
हा का, बरंच काम येतं तसं.
हा
मी कामाला हटत नाही मी.
नाही ना,
काय तुम्ही सांगता तेवढं काम करतो. तुम्ही सांगायचं मी करायचं तेवढंच.
बरं झालं. मग
हा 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 मग जमत यार.
मला पण तेच पाहिजे नाही. हा हा हा
मग मी काय म्हणतोय, हा हा ती मग हा हा अं, मला आहे ना तीन टाइम जेवायला लागत.
इकडच होय, इकडच होय जरा नवीन आहे आजोबा आत्ताशी कामाला.
बर.
एका टायमाला तीन भाकरी.
एका टायमाला तीन भाकरी?
हा आणि म्हशीचं दूध
बापरे. दूध माझ्याकडे शिळी सुद्धा नाही, तुम्हाला दूध कोणाचं देऊ?
कॅन्सल नाही राहत कामाला. तुला माहिती ना मग कसं आहे,
बाई म्हैस घ्या तुम्ही एखादी त्याच्यासाठी, खाटी खोटी गाव आहे ना.
हा आता म्हैस घ्यायची का? म्हैस घ्यायची?
हा आणि मग
खाटी म्हशीला दूध निघत का? जाऊ का? मला लय काम येतं.
बर बाई एखादी मांडीवरची म्हैस पहा चांगली दुधाची,
हा
कोणाच्या मांडीवरची तूच मला असं असतं का?
दुधाची मांडीवरची. हा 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 हा
हा कशी असो दूध निघलं पाहिजे. हा हा झालं नऊ भाकरी तीन टाइम तीन तीन
बर चालतंय ना. नऊ भाकरी
नऊ
हे खाणं आहे का काय हे?
आणि एखादी एक्स्ट्रा म्हणजे टोटल दहा हिसाबात धरायच्या.
नाही काम तसं करतो ना तो बाई,
हा.
हा का?
कामाला अजिबात आई काही करत नाही मात्र तू.
मी स्वयंपाक करू करूच अं, दमून गेले पाहिजे.
हा
रविवार, बुधवार, शुक्रवार बोकडाचं मटण.
हम्म. बोकडाचं मटण.
हा,
बर.
पावशेर आणि अर्धा किलो नाही, एक किलो.
मग एक किलो.
हा, जमन का?
बर बर. हा जमन जमन.
हा जमन जमन जमन
हा हा.
जमन ना.
अं, मला काही सण आला का नवीन कपडे घ्यायचे.
हा.
हा
घेऊ.
हा हा.
बरं घेऊ.
हा
आणि माझा पगार अं, पंधरा, पस्तीस आणि तीस किती होत्यात?
पंधरा, पस्तीस आणि तीस किती होते बघितलं का आता?
हा, किती होते?
पंधरा पस्तीस तीस आणि तीस साठ सत्तर
आणि तीस
ऐंशी ऐंशी.
ऐंशी.
कस काय? पंधरा, पस्तीस आणि तीस
हा हा.
हा
मग किती होते?
किती होत्यात?
ऐंशी ऐंशी.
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 हा मग सत्तर बस सत्तर
एवढे कस काय होते? सत्तर होतेत. सत्तरच होतेत. हा,
बरं सत्तर.
सत्तर.
मग सत्तर हजार पगार माझा फिक्स.
हा वर्षाला.
हा, वर्षाला जा. माझा जोडीदार म्हणलेला आहे वर्षाला, महिन्यावर नसतं आपलं काम.
हा. बर.
मी एक रुपया घेणार नाही.
चालतंय.
चालतंय ना?
हा.
अं, तुमचे मालक हा आहे का?
मालक होय आहे ना. हा.
कुठं आहे?
मुंबईला.
इथं नसतात का?
नाही ते कामासाठी बाहेर आहेत ना.
हायला बरं झालं बाहेरच आहेत, हा जमलं.
<laughs>
हा, मग पुढं अजून तुम्हाला सांगतो मग नियम काय राहिलं, माझ्या मित्रांनी काय सांगितलं मला आठवू द्या.
हा चांगला आठव.
हा, एवढं झालं, पगार झालं सत्तर, पंधरा, तीस, पस्तीस, टोटल सत्तर आहे ना?
हा. हा. हा.
ध्यानात धरा, कॅलेंडरवर आजची तारीख लिहून ठेवा.
हा सत्तर.
आज आलो ना, आजचीच तारीख पाहिजे.
हा लक्षात आहे.
हा हा.
बर बर.
आणि अं, दुसरं एक काम माझं, मी ज्याच्याकडे कामाला जाईन तिथं माझं लग्न करून देणे.
हम्म.
तुम्ही पोरगी बघायची आणि माझं लग्न करून द्यायचं.
म्हणजे मी पोरगी बघायची.
हा, जमन ना का?
बरं ठीक आहे बघन. हा जमन.
हा म्हणा, नाही तर नाही म्हणलं मग निघत असतो.
हा ना. हो. नाही.
नाही बघतील ना ते पोरगी.
हा,
बघते.
जमलं?
हम्म हम्म झालं.
लग्न लयत लय आठ चार दिवसातच बघायचं, मला जास्त लांबायचं नाही.
बर.
हा, नर नाही जमलं तर मग मग वेगळं असतं ते नंतर सांगेन तुम्हाला मी.
म्हणजे
बर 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 ठीक आहे.
हा, तुला माहिती ना जिथं कामाला जाईन तिथं लग्न लावतो.
हा हा मला माहिती ना तिथं लग्न.
नाही राहत बायका, पण मग मनात तेवढी समाधान होती.
अरे लग्न वाजवायलाच मी राहतोय तो आहे हो मला सारं माहिती ना.
हा, यो बँड गायक सगळं
चाल.
मग उगाच त्यांना
जमतंय. आता टाइम किती वाजले?
आता वाजले साडेपाच.
हा, शो टायमिंग लिहून ठेवायचा.
बर.
साडेपाचला ड्युटीला चालू झालो.
हम्म.
अं, संध्याकाळचं जेवायला करायचं. आणि दुधाची सोय आता मग कसं करता, म्हैस का आणता?
आणते रतिबाचा आजच्या दिवस. उद्या लगेच म्हैस आणते.
हा हा हा, उद्या म्हैस लगेच चांगली दुधाची आणायची.
हा हा.
हा, तीन लिटर दिवसाला तीन टाइम भेटलं पाहिजे मला.
चांगली दुधाची.
सांग नाही जाऊ का?
चालतंय.
नाही नाही
आणते ना.
हा, मग आता काय काम करायचं सांगा. मी सगळं काम करतो घरात, काही सांगा मला.
लाईट आली, कांद्याला पाणी द्यायचे.
हम्म. हा, पुढचं राहिलं मेन. मला झोपायला खोली कुठं?
आहे ना आमचं छप्पर.
छपरा बिपरात नाही झोपत मी, घरात झोपतो दिवाणवर.
आता दिवाणवर आणि मी कुठे छपरात झोपायचं का मग?
हा ते बघायचं तुम्ही ठरवायचं. नाही चाललो मी, तुला माहिती ना
तसं नको करू. हा माहिती आहे, पण तसं नको करू.
बरं नाही झोपा.
हो ते तुमच्या पडवी झोपू दे त्याला.
पडवीत नाही घरात पडवीत झोपायला मी काय असा हलक्यातला गडी दिसलो काय?
घरात म्हणते.
हा ते तू नाही क्वालिटी बाज गडी रे तू.
हा माझ्या जोडीदाराने सांगितलं रे दिवाणवर झोपायचं मस्त घरात मालकाच्या.
हा तो जोडीदार एखाद्या दिवशी दिसू दे रे मला, भेटू दे रे, असा बुटाने आणतो का बास त्याला.
हा
बर
जाऊ का मग?
नको जाऊ.
नाही नाही नको. बरं झोपा तुम्ही घरात झोपा, मी
जमलं?
हा
हा फॅन आहे का?
छपरात झोपन.
हाय हाय.
आहे.
का एसी आहे?
नाही कूलर आहे.
कूलर आहे का? हा चला असू दे, सध्या घेऊ ऍडजस्ट करून.
हा.
हा आता दुसरं अजून काय राहिलं का यादीत?
हा चाल. आता काय राहिलंय आता?
माया माझ्या जोडदाराला मी विचारल्यानंतर फोन करून काय याच्यात राहिलं असलं तर.
मग आता तुम्ही जाणार आहेत का?
नाही आता थांबणार आहे ना,
हा.
आता का मला
लागलो ड्युटी लागलो आता मी.
बर ठेवते मी.
कॅलेंडरवर आजची तारीख लिहून ठेवा. कॅलेंडर आहे ना?
हाय हाय.
हा नाव टाका माझं त्याच्यावर कॅलेंडरवर.
जा. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव का काय रे? हा भान्या.
भान्या.
भान्या हा मी विसरत कधी कधी.
भानावरच नाही वाटतं ना?
हा माझं भान्या ना असं दिसलं का लगेच इकडे तिकडे कुठं जातं निघून.
हा
हा ते दिसतंय.
हा ना.
बाई आता तुम्हाला पाहून दिलाय गडी. हो ह्या खुशीत मी एक गाणं म्हणतो आणि जातो आता.
हा म्हणा ना.
परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं, मुझे छोड़ के मुझे छोड़ के, परदेसी परदेसी जाना नहीं, तू जाना नहीं रे जाना नहीं,
परदेसी जाना नहीं ना नहीं ना नहीं, मुझे छोड़ के मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा निभाना, वे मुझे याद रखना कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं ना नहीं, मुझे छोड़ के जाना नहीं.
ए मुझे छोड़ के, वादा निभाना, मुझ परदेसी परदेसी जाना नहीं जाना नहीं रे जाना नहीं, मुझे छोड़ के.
तुझा आता हा
येऊ का बाई?
हा या या.
कस काय वाटला माझा आवाज?
त्यांचा आवाज भारी, तुमचा बरा आहे.
हा नाही नाही मला आवाज नाही घालायचा, अरे तू रोज बोलत जायचं.
हा तुला आरातुरच बोलते मी, पण बरा आहे आवाज.
हा भाण्या नाव आहे आपलं, तुम्ही प्रेमाने भानू म्हणल्या तरी जमू शकतंय, तसं काय नाही.
हा बर चालतंय.
चालतंय ना मग?
हा लाग मग कामाला.
लागायचं का मग कामाला?
हा
सुरुवात कुठून करू?
कर इकडनं कर.
इकडून काय करू?
हा आता दारे द्यायचे हे, लाईट आली.
लाईट आली का?
हा
कुठं गेलती लाईट?
गेली होती ना ती, काय म्हणतात ना, ती गेली होती लाईट.
कुठं मग आली?
हा
गेलती कुठं मग? गावाला गेलती का कुठं गेलती? हा
आता ते एम एस सी बीतून बंद केली होती.
बंद केली, जाऊ द्या मरू द्या.
हा हा चल.
बरं चला मग आधी घरी जाऊ, नंतर बघू कामाचं.
घरी कशाला आता, रानात आहेत आपण.
मग आता जेवायचा टाइम झाला ना माझा आता.
नाही नाही अजून मी काही भाकरी केल्यात का?
शेर तुमचीच आहे का?
हा आमचीच आहे.
हा का? मग इथून पाणी घ्यायचं का?
हा पाणी घ्यायचं.
हा का? मस्त जेवण झालं. हा हा, मालकीन बाईने चांगले स्वयंपाक बनवते, चांगले हाताला चव आहे. अगं आता जरा दोन तास झोपावं लागेल.
हो तुम्ही का बसले इथं आता?
हा तुम्ही बसा ना, तुम्ही बसा बसा खाली बसा.
हा का बसले पण?
तुम्हाला ते मग नियम अटी थोडं सांगायचंच राहिलो. मी जेवण केल्याच्या नंतर दोन तास आराम करीत असतो.
अहो तुम्ही मला म्हणले होते तीन भाकरी खातो, तीनच्या जागेवर तुम्ही पाच खाल्ल्या.
ते काय झालं सांगू का, मी आहे ना दोन दिवसापासून कुठं कामाला नव्हतो ना, मग कामाला नसलो का मला जेवायला नसतं, त्याच्यामुळं भूक लागली होती, त्याच्यामुळे दोन भाकरी जास्त गेल्या.
हा हा हा
उद्यापासून तीनच खाईन एका टायमाला.
आणि काम कोणी करायची आता?
आता संपला कामाचा विषय.
मग
आता दोन तास झोपणार, तोवर अंधार पडणार, मग घरात झोपणार.
हा
आता फक्त पटांगणात झोपतो जरा हवेशीर, का झोपीतच.
इथं कुठे झोपता?
हा तसं काय नाही, आपलं काय घर आपलंच असल्यासारखं. मी असंच असतं ज्याच्या घरी काम कामाला राहू का नको.
तिकडे झोपा. नाही राहा ना कामाला, कामं राहिलीत.
मग तर मी काय म्हणतोय, तुम्हाला बहिणी किती आता?
हा काय आहेत ना तीन झालेले सगळ्याचे.
किती लग्न बिग्न त्यांचं झालेत का? सगळ्यांचे झाले?
हा
लयच लवकर केले का लग्न?
मीच लहान आहे घरात.
मी म्हणलं सगळ्यात मोठे असता का तुम्ही? लहान आहे?
नाही सगळ्यात लहान आहे. हा
हा मला नाही वाटत तुम्ही लहान असता म्हणून.
नाही होय. जाऊ दे मग, तुम्हाला त्यांचं काय करायचंय? तुम्ही तुमचं कामाचं बोला ना.
मला आहे ना, मला चौकशा करायची ना सवय.
त्याच्यावरच ठेवलंय वाटतं तुम्हाला अख्ख्या गावाच्या चौकशा.
हा पगार काय आहे मग? पगार किती आहे? सत्तर, पंधरा, तीस, पस्तीस.
हा हा सत्तर
किती झालं? कॅलेंडर लिहून ठेवलं का?
ऐंशी होते पण तुम्ही सत्तर म्हणतायत म्हणून सत्तर.
ऐंशी नाही, तुमचा हिसाब चुकतो. शाळा शिकल्या नाही तुम्ही? सत्तर होते येत नाही कमून?
नाही मी नाही शिकले. नाही तुम्ही शिकले ना?
मी हा दुपारपर्यंत गेलतो शाळेत एक दिवस.
तुम्हाला चांगला हिशोब येतोय.
हा हिशोबाला पक्का आहे आपण.
हा बरोबर आहे.
मग आणि ते पैसे का येतात तुमचे मालक? पैसे का देतात
का हो तुम्हाला काय करायचंय तसं?
तुम्हाला खर्चायला?
देतो माझा मालक मला पाठवतो.
हा पण येत नाही इकडं.
नाही
हा ते येऊच नको ना, तिकडंच राहा. आता मी आहे ना, काय काम असेल ते बघायला.
कशाला? हा मग करा ना हे, चला ना मग गवत काढायचे, चला मग.
हा काय करायचंय काढू ना मग, एवढी काय काय आहे?
आता हे बघा ना दारात कसं झालंय.
सगळं चकाचक दिसन, असा फोटो काढायसारखं दिसन.
बर कधी
आता मी आहे ना झोपतो, थोडा आराम करतो, नंतर आहे ना तिकडे या, मला पाणी आणा प्यायला. जाऊ का? अच्छा.
नेमकं नेमकं हा गडी का मलाच का आम्हाला ठेवलंय, मलाच काही कळा नाही आता. हा अवघड आहे बाई, पाणी देते बाई त्याला.
काय चाललंय काय नो बाईचं आता गडी बिडी पाहून गेला बाईला. बाई
काय हो बाबूराव,
काय चाललंय, बरं आहे का? कस काय गडी दिला आपण मग तुम्हाला कामाला?
अहो मीच तुमच्याकडे येणार होते.
एकच नंबर. मग का बर,
हा खाल्लाय त्याने पाच भाकरीन जाऊन झोपलाय तिकडं. कसला गडी दिलाय असला?
म्हणजे काम करत नाही का तो?
हा झोपलाय असला रताळ्यावानी, बघितलं त्याचं अवतरण तेन,
अरे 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 अरे, खरंच झोपला तिथे तो तर.
त्याला कळतंय का काही?
चला बरं पाहायला त्याला.
चला.
मला सांगतोय पाणी आण आणि हे आण आणि ते आण.
नाही नाही, त्याला मग चोप द्यायचा थोडा.
कुणी द्यायचा चोप?
अ भान्या, होय अरे हा तू झोपायला तुला लावलं इथं कामाला का?
काय रे झोप मोडली माई? हा बस खाली, खाली बस, खाली बस.
हा हा खाली बसतो तू. हा तुला कशासाठी मी इथं कामाला ठेवलेलं आहे बाईकडे?
काय झालं?
हा हा
जेवण केल्याच नंतर मी दोन तास आराम करीत असतो हे माहिती ना?
दोन तास?
मग
बघितलं का?
दोन तास झाले का मी झोप काढ मोडील, मी काम सोडून ना जाऊ का?
अरे एक दहा पंधरा अर्धा तास एक तास. हा
माझ्या जोडदाराने सांगितलं दोन तास आराम करायचा. तुम्ही पाणी आणलं प्यायला मला?
बघितलं, मलाच काम सांगतोय हा.
अरे तू कामाला आहे का ते कामाला आहे तुझ्याकडं? हा चालो नको जाऊ नको बाई, तुम्हाला गरज आहे ना गड्याची.
चाललो मला दुसरीकडे काम आहे, जाऊ का? हा. मग
गरज आहे ना,
हा मग एक काम कर आता, उठ, काम बिम काम बिम कर त्यांचे, लय झोपा नको काढू.
सांगतच करायचं मग ते माझं मी बघन. कामाला मी आहे का तू आहे? त्यांच्याकडे कामाला कोण आहे?
तुला कामाला कोणी पाठवलं त्यांच्याकडं?
ते समन संपला हालायचं.
हा
तुम्हाला पाहिजे गडी का जाऊ मी?
पाहिजे ना. कुठं जातो?
मग याला हाकून द्या. निघ.
हा जातो मी, पण काम व्यवस्थित कर. हो हा पाहिन ना मी राहायचंय का काय, पण तू आधी नीट राह.
तू राहतो कामाला? तू राहतो? निघ तू इथून निघ पाहिला.
हा चाललो लगेच.
हेल कुठून येतात काळ तोंड घेऊन.
किती अवघड आहे बघितलं का याचं?
अ मालकीन बसा ना, या ना, बसा बसा बसा, गप्पा मारत जायच्या.
आता काय करू बसून?
तुम्ही लय मनाला लावून घेतात. कशाला आलतं? कोण होतं ते? मी नाही ओळखीत त्याला.
ओळखीत नाही बाबूराव?
नाही बाबूराव, हा ते मला कामाला लावलेलं ते होता काय?
हा आणि ओळखीत नाही. एवढं चांगलं काम दिलंय आणि ओळखीत नाही,
मग काम कसं असतं तेवढ्या पुरतं तेवढंच असतं. कामाला लावलं का मी डायरेक्ट हाकलून देतो.
मग अवघडच काम आहे.
हा तुम्हाला मी पाणी सांगितलं होतं, पाणी प्यायला आणायला.
मग आणणार होते ना तेवढे ते बाबूराव आले, मग आले बाहेर तसेच.
हा का?
हा
हो बाबा, थांबा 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 थांबा.
थांबलो ना.
हा काय काय
राजगिऱ्याचे लाडू आज एकादशी उपास. तू तर भाकरी खाल्ल्यात ना.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, उठते मी उठते मी.
उठा उठा,
असं कुठं
काय
उतरा खाली. तुम्ही काय काय मला सांगा बरं.
माझ्याकडे राजगिऱ्याचे लाडू, हे लाडू एकादशीला.
हे असं कुठं घेता?
बस ओके. हा
थांबा ना एक मिनिट एक मिनिट. केवढ्याला आहे तो बाबा?
बा हे तीस रुपयाला पाकिट हे सहा
तीस रुपयाला पाकिट आहे.
सगळं का?
लाडूच.
सहा लाडूच सगळं सहा आहे का?
हा नाही पाचच आहेत हे.
पाचच्यात
हा
मालकी
तुम्ही थांबा ना, मग घेऊ का नको?
घ्या ना, घ्या ना.
नाही तर धरा तुम्हाला नको.
नाही नाही घ्या घ्या घ्या, द्या एक पाकिट द्या.
हे केवढ्याला? एक केवढ्याला आहे?
तीस रुपयाला आहे, पण तुम्हाला पंचवीसला देऊन टाकलं तुमच्या
हा
मग दोन घेते,
गाड्याकरता.
दोन घ्या, एक मालकीनीला,
चाळीस रुपयाचे दोन द्या.
हा तर घ्या बरं, घ्या काय
हे घ्या हे घ्या.
एक तुम्हाला एक मला. नको तुम्हाला नकोच, मला द्या.
हो का, हे चाळीस रुपये.
चाळीस.
बाबा धंदा किती झाला?
अरे खिशात हात घालू नको भाऊ, लय कष्ट करावं लागत तुझ्यासारखा झोपावं लागत काय मला कामाला निसता
मी बी कामाला आहे, मी लय कष्ट करतोय.
हे असंच आहे.
झोपतोय.
दम निघान का तुला?
मग जाऊ का काम सोडून?
द्या ते माया झालंय ती. <laughs> दोन मध्ये भागन का? का आज घ्या का?
चांगलीच धमकी देतोय, काम सोडून दि- जाऊ का? हा,
मग कामच तसं असतं. या मग हा.
हा येतो.
हे असाच गडी आमचा रिकामा,
हा
हा ना, काय करणार.
नुसतं खायला लागत आहे.
मालकीन आहेत आपल्या.
हा, मालकिनीचं काम ऐकत जात जाय मग.
हा बसा. या मग हा.
हा.
अच्छा.
फुटत आहे का नाहीच ते?
फुटलं गार्डन, फुटलं फुटलं. खाता का?
नाही खा तुम्हीच.
खाऊ का?
हा हा,
अ बाई, हे भामट्याला इथं कायला बसून दिलं? हाकून द्या याला.
ते कामाला ठेवलेलं आहे, ते बाबूरावनी कामाला आणलेलं आहे.
हे कोण? त्याचं काय घेऊन बसलं मी आई इथं. याच याचे लय नजर बेकार आहे बरं का.
हा ना,
हा, याला काढून द्या. कुठ रे तेवढा जे खाणी एक चाल. अरे भेटला होता का नव्हता कधी?
बघितलं का? अख्खा खाल्लाय वे तोंडात.
बुक्का घालीन तोंडाव.
हं?
उठ
हं?
उठ म्हणलेला कळत का तुला?
हं?
हसीनच्या तोंडात तो आहे ते राजगिऱ्याचा लाडू.
हं?
हो, त्याला कळतच नाही काही.
हं?
पाच भाकरी खाल्ल्या तरी लाडू खाल्लाय आता.
हं?
पाच भाकरी आणि कवा परवडाचा आहे तुम्हाला असा गडी?
हा,
तुम्हाला सगळं इकायला लावीन एका
हं?
आता ते बाबूरावनी दिला होता म्हणून म्हणलं.
दिवशी. ते बाबूराव तसा आणि ह्यो गडी तसा.
हा ना,
हं? हं? हं?
खाऊन घे एकदा.
हं? हं? हं?
हा, तिकडं तिकडं बघ, निघिरून.
हं? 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 हं?
तुला कळत का रे मराठी?
हं?
एका गोट्यात पाडे. उठ
ओ, हं.
उठ लवकर, की राहू दे इथं,
हं?
ते
हं? हं?
आम्ही खाणार आहेत आता. चल चल निघ.
हं? हं?
अरे चल म्हणल्याला कळत का तुला? या असे नका ना घेऊन बसत जाऊ.
आता मला काय माहिती, ते बाबूरावनी दिलं म्हणलं कामाला चांगला आहे गडी, आणून दिला म्हणून मी.
हा, हे खादाडे, हे तुम्हाला सगळी प्रॉपर्टी विकायला लावीन.
आता काय माहिती मला, ते दिसतंय आजच दिसलं.
हा, अशा माणसं नका ठेवीत जाऊ.
हा ना, आता मला तरी काय माहिती होतं. त्यांनी ना पाच भाकरी खाल्ल्या आणि त्याला म्हणजे महिन्याला सत्तर हजार रुपये द्यायचे वर्षाला, आणि परत अं, तीन लिटर दूध.
हा, तीन लिटर दूध?
हा, म्हशीच.
अहो तुम्ही इकडे कोरा चहा प्या आणि त्याला तिकडे दूध पाजा.
आता काय करता, काम तशीच रानातले पडलेत ना.
नाही नाही, अशा माणसाला जवळ नका करीत जाऊ, यांचा भरोसा नाही. हे कवा काम सोडून घरात घुसते आणि सांगता यायचं नाही तुम्हाला.
हा ना,
हा, तुम्ही एक काम करा, हे लाडू ठेवा आणि माझ्यासारखा स्वजीव प्रामाणिक असा गडी कामाला ठेवा. मला काय अपेक्षा नाही, तुम्ही जे देता ते मी खाईन, तुम्ही काय म्हणता ते मी वर्षाला मी घेईन. हा,
तुम्ही तुम्ही करता ना सगळे काम?
सगळं करीन मी, काहीच काय तुम्ही करायचं नाही.
हा, सगळे रानातले दारे वगैरे सगळे?
बिन दारे दुरे काय असेल ते सगळं तुम्ही जर म्हण, अहो तुम्ही जे घरात खाता तेच मला द्या ना, मला त्यात सारखं नाही हो.
आणि तुमचं जेवायचं त्याचं काय सोय? हा ना, काय तुम्हाला असे नऊ दहा भाकरी नाही ना लागत?
एक दीड भाकरीचा मी
अहो त्याने पाच खाल्ल्या,
ते कधी ना भेटला असेल त्याला.
मीच हापकले.
बरं एक काम करा तुम्ही आता, आता पहिला दिवस आहे आज, आलोय ना, मस्तपैकी चहा करा, मग चहा पिऊन मी गोड तोंड करून कामाला सुरुवात करतो.
<laughs> हा हा, असं म्हणतोय चहा करू.
हा करा करा, मी इथंच बसतो.
बरं थांबा, मी करते चहा.
हा हा, काय येऊ घरात?
हा हा चाल, नको नको.
हो बाई, मस्त पैकी आलं टाकून चहा करा बर का, आणि चांगला उकळू द्या आणि थोडा गवती चहा टाका, म्हणजे लय भारी वास येईल. नाही पण काही म्हणा, बाई बाकी भारी आहे बर का. <laughs> आपल्याला बाईकड कामाला राहावा लागल तवा कुठं आपलं सुताड गुताड जुळेल. हा चला चहा पिऊ, कामाला सुरुवात करू. आलो आलो आलो.
चकेसामध्ये गजरा खेळताना सगळ्या नजरा. खरे हे कम कुठं चालला तावा तावा एवढा?
हा, तो मला कामाला लावलं होता ना.
हा हा हा
हा, तिथं आहे ना एक पायजमा माझ्यासारखा टोपी मफलरवाला एक माणूस आला आणि त्याने मला तिथून हुसकाटून दिलंय.
हा हा.
त्या बायाला म्हणला याला काय कामाला ठेवलं, यो असा येईन, यो घाण नजरेचा येईन, लय सांगितलं.
अरे
ते ओळखीतो तो त्याला?
तो शेजारचा पाठीमागचा तोच का?
मला नाही माहित कोण आहे तो, मला हुसकून दिलं त्यांनी.
तुला नाही माहिती का? चाल बरं दाखव बरं, कुर्सी घेत ते.
दाखव तुम्ही.
चल.
हा हा,
आयला तो पोटावर पाय देतो होय तू.
बाई खरंच तुमच्या हाताला काय चव आहे, काय चहा केला होता, ग ग ग ग असं वाटतं आता मी दोन दिवस चहा पिणार नाही.
काय आहे ना? हा ना,
हा. लिंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला ग बाई. बाई काही म्हणा, मला ना असं वाटतंय तुमच्या इथून जाऊच नाही, इथं कायमच तुमच्याकडे कामाला राहावा.
हा ना,
तुम्ही मला पगार द्या नका देऊ, फक्त दोन टायमाला खायला दिलं ना
मग राहा ना तुम्ही आम्हाला.
नक्की हा राहिलो.
हा हा, हे रानातलं गवत वगैरे काढायचं.
तुम्ही काहीच काळजी नका करू, रानातलं बाहेरचं घरातलं काही असं सगळं साफसफाई करून टाकी, काळजीच नका करू.
बर
हा आता काय करा, मस्तपैकी जेवणाचा बेत करा, तुम्ही जे करता ते मी खाईन. हा चाल.
बर बर.
चला बाई बघते रानात.
ओ वहिनी, तुमचा नवरा आणि ती बाई ती पलीकडच्या घरची वरच्या वावरातली,
काय हो? हा माहिती ना. कोणती? काय झालं?
यांचा नवरा आहे तो.
यांचाच नवरा आहे तो.
मी तिथं कामाला होतो, तिथून मला त्याने हुसकाटून दिलं आणि ते तिथं कामाला राहिला तुमचा नवरा.
हा काय का मला मी तर घरी उत आला कधी इकडचा गा गल्लास तिकडं नाही.
हा, आता आम्ही परत जाऊन पाहिलं, याला दाखल नेलं कोण माणूस आहे, याला ओळखीतो तुमचा नवरा, मला काय ओळखीत नव्हता. गुलू गुलू गाणे म्हणत होता, नाचत होता तिथं त्या बाया संग.
काय बोलतो खरं काय?
देवा शपथ खोटं बोलणार नाही तुम्हाला. हा
तुम्हाला बघायचे दाखवू का?
चला बरं,
चला.
चला.
चला चला चला.
तुम्हाला ना फुलाची लईच आवड दिसती, काय एक एक प्रकारचे फुलं आहेत तुमच्याकड.
हा ना,
आहा हा, हे घ्या, मी तुमच्या ना केसात हळूच माळतो.
नाही मी लावते ना.
हा नाही लावा लावा तुम्ही, हा नंतर मग माझ्या हातातून लावा. <laughs> स्वयंपाक चांगला करीत जा बरं का, मला असं चांगलं चुंगलं खायला आवडत.
बर बर चालेल. आवडतं ना?
हा हा हाय ना, त्यावरूनच कळालं मला.
माझ्या हाताला चांगली चव आहे. कळालं ना?
हा
काय तुमचे का दिवस भरले काय? लवकर जायची तयारी करू राहिले तुम्ही?
काय झालं?
हा काय चाललंय, काय चाललंय काय?
ते आपल्या शेजारचे आता काम धंदा कसं करायचं त्यांना गडी लागत होता, म्हणून मी त्यांना सांगतो ह्या हा हेच यांचंच नाव घेतलं मी त्यांच्या पुढं, म्हणलं हे गडी आहेत दोन, त्यांना तेच त्यांचा ऍड्रेस देत
हा. हम्म. हा ना. हा.
आम्ही आहेत.
होतो त्यांना.
मला हुसकाटून दिलं आणि गडी आहे म्हणतो का?
तुम्ही उत्त घेतलंय लोकांचं, उत्त घेतलंय. हा हा इकडे वा, इकडे वा, इकडे वा, वा इकडं, इकडं वा.
हा ना.
हे काय चालू आहे?
हा आणि काय ग बाई, तुझा होता ना गडी, कशाला हुसकून द्यायचा? माझा नवरा भेटला का तुला?
अगं बाई, मला काय माहिती, मी कामाला गडी ठेवलेला आहे.
काय
हेच आले, ते म्हणले हे असा नाही तसा नाही.
कोण कामाला?
तुम्ही घरी कधी इकडचा गलास इकडे नाही करीत, हा कधी रानात नाही बघत, घरात नाही बघत, आणि इकडे पण इकडे पण जोर आला तुम्हाला कामाला.
मारा.
हा हे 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 उद्योग करायला हवं, डोक्याचे केस नाही राहिले पार.
अय, अय, केसाचा आणि याचा काय संबंध आहे?
हा ना, चला तुम्ही चला घरी, धरा रे याला, चला चला.
हा.
चला, आमचा तिथं गडी लाभलेला, तू तिथं गेला वय नाश करायला.
नालायक नालायक कुठले, चला चला.
हा.
<laughs> लय चोपला गाड्यान बायकोनी. माझ्या जागी होतोय काम करायला. कस काय आपलं मग काम?
बरं आहे, चांगलंय.
हा येऊ का मग? जाऊ मग तुम्हाला ते गडी आहे ना?
कशाला कुठं आणि हे काम कोण करायचे? नाही नाही, तो गडी नाही.
मग तर नाही हाकून दिलं मला, जा निघ.
आता मला काय माहिती, मला काय माहिती.
हा? आपल्यासारखा गडी चार गावात नाही भेटणार, चार गावात.
हा बरोबर आहे. नको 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 नको, तुम्ही नका जाऊ, आपलं काम करायचे.
चाललो, येऊ का? हा
तुम्ही कुठं?
करायचेत ना परत असं कोणाचं ऐकून नाही ना?
हा. नाही नाही नाही.
आपलं लय दबदबा आहे, गडी आहे पण.
हा आहे ना. हा नाही, चांगला आहे गडी.
जाऊ, चला मग घरात जेवायला.
नाही नाही नाही, चला. हा चला ना मग.